आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार मित्रासोबत घरात भावाने मित्राची केली हत्या नवी मुंबईतील तळोजा पाटील वाडी इथे राहणाऱ्या अलिया शेख हिने घरात कुणी नसल्याचं सांगून मित्र समीर शेख याला भेटायला घरी बोलवलं त्याचवेळी अलिया हिचा भाऊ घरी आला व दार उघडण्यास सांगितले असता वेळीच दार न उघडल्याने त्याने दरवाजा तोडला आपल्या बहिणीला एका मुलासोबत पाहिल्यावर राग झाल्याने मुलीचे वडिलांच्या साथीने मुलीच्या भावाने वर्षीय समीर यास फावडा आणि कोयत्याने शरीरावर वार करून जबर मारहाण केली जखमी समीर याचा जागीच मृत्यू झालाय पोलिसांना घटनेची माहिती मिळताच आरोपी ताहीर युसुफ शेख वर्ष चोवीस यास अटक केली असून दुसरा आरोपी युसुफ शेख याचा शोध सुरू आहे दोन्ही आरोपीवर हत्येचा गुन्हा दाखल असून पुढील तपास तळोजा पोलीस करत आहेत काय सांगाल कुणाचा गुन्हा घडलेला आहे काय नक्की हकी का तळोजा पोलीस ठाणेस दिनांक दोन सहा दोन हजार चोवीस रोजी साधारण साडेतीन सादर चार वाजताच्या दरम्यान पाटीलवाडी मारोडी बिल्डिंग समोर तळोजा या ठिकाणी एक मारामारीचा कॉल पडला होता त्याच्यानुसार आमचे पोलीस तिथे गेले असता एका युवकास दोन जणांनी फावडे आणि कोयत्याने मारहाण करून वार करून जखम्या अवस्थेत तिथे टाकले होते पोलिसांनी पोलिसांच्या व तिथल्या आजूबाजूच्या लोकांच्या साहेबांनी त्याला हॉस्पिटलला पाठवलं परंतु डॉक्टरने त्याला मयत घोषित केलं तर प्रकार असा आहे की सदर गुन्ह्यामध्ये येथील फिर्यादी या त्याच परिसरावर राहतात व त्यांचा पुतण्या त्याचं नाव माहीत अस नाव आहे समीर शेख हा त्याची मैत्रीण आहे एक त्या मैत्रिणीला भेटायला तिच्या घरी गेला होता घरी गेल्यानंतर दोघ जण मित्र आणि तो मयज जो आहे तो एका रूम मध्ये आतमध्ये असताना अचानक त्या मुलीचा भाऊ आणि वडील त्या ठिकाणी आले तर तो दरवाजा आपण बंद होता म्हणून त्यांनी आवाज दिला होता त्यांना दरवाजा उघडला नाही म्हणून ह्यानं काय करत दरवाजा तोडला आणि आतमध्ये गेला तर तो जो मयत मुलगा आहे त्या मैत्रीण मैत्रिणीचा फ्रेंड त्या मुलगा आत्मनंपवलं त्यांनी काय के केलं तर रागाच्या ह्याच्यात फावडा आणि कोयत्याने त्याच्या डोक्यात अंगावर पाठीवर सगळीकडे वार केले आणि त्याच्यामध्ये त्या युवकाचा मृत्यू झालेला आहे मग त्या मैताची जी चुलती आहे तिच्या दिलेल्या खबरीवरून आम्ही तळोजा पोलीस ठाणे गोर क्रमांक दोनशे पंधरा ऑब्लिक चोवीस कलम तीनशे दोन चौतीस अनुएे गुन्हा नोंद केलेला आहे त्या गुन्ह्यातील दोन आरोपी आहेत त्यापैकी ताहीर युसुफ शेख वय वर्ष चोवीस या आरोपीला ताब्यात घेऊन अटक केलेली आहे तर त्याचे अजून एक दुसरा आरोपी म्हणजे आरोपीचा वडील तो सध्या फरार आहे त्याचा शोध चालू असून आमचे दोन पोलीस पथक नेमलेले त्याचा शोध घेत आहेत आरोपी अटक करून रिमांड कामे न्यायालयात हजर केलं होतं न्यायालयाने त्याला चार दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे या या मुलाची पार्श्वभूमी काय गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे काय तपासत त्याचं काय निष्पन्न झालंय त्या अनुषंगानं पूर्व इतिहास वगैरे पडताळाचं काम चालू आहे आज उद्या आम्ही त्या संदर्भात अधिक तपास करत आहोत पारस मोबाईल ऍक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेअरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचश्या सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर